पण 200 रुपये खूप होते, जरा डिस्काउंट द्या की तुमच्या काय जर ओळखी विळखी डिस्काउंट मिळालं तर बरं पडेल आम्हाला. <laughs> 200 200 400 रुपये घेतलं आमचं. तर राम राम मंडळी, संपला विषय. तर राम राम मंडळी, मी ऋषा स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज आलोय आम्ही कोल्हापुरात पुन्हा एकदा खरं तर प्रवास करत कणेरी मठ बघायला. तर कणेरी मठाच्या घाटापाशी येऊन आम्ही थांबलोय. आणि तर चला वर जाऊन कसा कसा विषय आपला होतो तो बघूया. आणि आमच्या सोबतच आमचं निलेश भैया थोडंसं गायब झाली ती, आता येतील थोड्या वेळात. तुम्ही बघू शकताय तसा विषय आहे. सिनेमॅटिक झाडे, सिनेमॅटिक रस्ता. तर फायनली अथक परिश्रम आणि खडतर प्रवास करून घाट चढून आम्ही आलोय वर कणेरी मठाच्या महाद्वारापाशी.
तो उससे मेरा क्या फायदा?
तर महाद्वारापासून आम्ही आत निघालो. तर तुम्हाला जरा सिनेमॅटिक शॉट दावतो इथला. तर कणेरी मठाच्या आत जायच्या अगोदर आम्ही निघालोय सिद्धगिरी डिवाइंड गार्डन म्हणून काहीतरी लिहिलंय तिकडं. तर चला आपल्याला तिकडे जाऊन देतोय का बघूया. ट्याव ही गार्डन. अरे बैलाचा सिंग काय यो यो काय सीन आहे आता निलेश भाई, यो काय सीन आहे? तर बैलाच्या आत पोकळ जागा आहे, ह्यात आपल्याला आत जायला येतं इकडं. असा बैल आहे यो. तर चलो हो गार्डन फिरू शकतो ना दादा आम्ही?
नहीं।
कुठलं तिकीट? गार्डनचं तिकीट आहे सेपरेट. तर गार्डनचं तिकीट काढायला लागतं. चलो गार्डन तिकीट काढून येतो. तर एक अनुभव सांगतो तुम्हाला, गार्डनचं तिकीट काढल्याशिवाय आज आत जाऊन देत नाही. ती 200 तिकीट म्हणजे 100 रुपये पर पर्सन आहे असा विषय आहे.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
मग तिकीट काढतो, तिकीट काढून मग आत घुसतो. कसा कसा विषय होतो बघूया आत जाऊन. चलो. तर आम्हाला इथे भेटले ताई. ताई आम्हाला तिकीट पाहिजेत, पण 200 रुपये खूप होते, जरा डिस्काउंट द्या की तुमच्या काय जर ओळखी विळखी डिस्काउंट मिळालं तर बरं पडेल आम्हाला.
अच्छा ठीक है।
तर अथक परिश्रम करून ह्या बैलाचं दर्शन घेऊन आम्ही आत निघालोय पार्कमध्ये. आणि <laughs> 200 200 400 रुपये घेतलं आमचं.
ते ना त्या ह्याच्यामध्ये
हे बघा, हे खुश झाले माझे 400 रुपये गेलं म्हणून. असलं मिळून आमचं काय करायचं आता. तर आलो म्युझियमचा एक सिनेमॅटिक शॉट धावतो तुम्हाला. आणि चलो आज जातो आम्ही. आणि दादाराव इथं बसले ती. हे तिकीट आपलं, तिकीट दे, तिकीट दे.
ते ना तिकडे आज सगळंच फिरायला मिळणार काय?
हे गार्डन आणि म्युझियम साठी असतं बघा.
म्युझियम फिरायला मिळणार ना आता लगेच. तर गार्डन मध्ये आलोय मित्रांनो, हिरवगार वातावरण आहे, एक नंबर वातावरण, टकाटक वातावरण.
तो क्या नाचू मैं?
पब्लिक कसं वाटतं आत? वातावरण कसं आहे? टकाटक. शेवट रे दादा. तर Dadarao इथं भेटलेच आम्हाला, नाही बिझी आहेत जरा, आम्ही पण जातो तुम्ही पण जावा.
Thank you, thank you.
चला.
तेरे पास कोई और रास्ता है?
तर वातावरण एक नंबर आहे, सिनेमॅटिक वातावरण आहे, गार वारा एक नंबर. 200 रुपये गेलेलंच जरा दुःख आहे सोडा, पण 200 रुपये भेटलं आमचं गार्डन बघून.
त्यांचं पप्पाच म्हणायला लागली ती त्याला ब्लॉग मध्ये घ्या. जे तुझ्या मनाला येईल ते कर, दुनियेचा विचार करायचा नाही. आम्ही करतोय का बघ, निवांत करायचं, एन्जॉयमेंट. येऊ का दादा?
म्युझिक.
का एन्जॉय एन्जॉय कर पार्कचं. चलो टाटा. <laughs> तर कार्यकर्ता भेटला तिथं आम्हाला. तर चलो <clears throat> आता पुढे जातो. आमचे निलेश भैया लागले ती सिनेमॅटिक शॉट काढायला. तर फायनली आम्ही आलोय धबधबा बघायला, कारण ह्याला 200 रुपये खर्च केले ते आम्ही, आणि धबधबा बघितल्याशिवाय जाणार नाही आम्ही. फक्त एवढाच विषय झालाय, धबधब्याच्या पाण्याला लागलाय फेस आणि आमच्या तोंडाला पण.
नहीं भाई मेरी गलती है, नहीं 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 मेरी गलती है, नहीं।
नहीं नहीं, मेरी गलती है, नहीं बाबा नहीं, मेरी गलती है यार।
उडी मारू नकोस रे, घाण पाणी आहे.
मारत नाही.
अहो मारू नका हो. अहो अहो राहू दे, अहो राहू दे, राहू दे, अहो राहू दे, अहो राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, अहो राहू दे, हो. राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, हो. विषारी झाडे, कोणत्याही झाडाला स्पर्श करू नये. तिथं जरा विषारी झाडांचं म्युझियम बघायला आलो आत. विषारी झाड आहेत सगळीकडं. तर ह्याच्या गर्लफ्रेंडने ह्याला जर धोका दिला तर गर्लफ्रेंडला पहिल्यांदा घेऊन इथं याचा आणि झाडाला टच करायला लावाला.
100%.
म्हणजे विषारी झाडांना विषय
अबे तू थोड़ा सा,
100%.
100% असा विषय करा. तर तसं काय करू नका, आम्ही आपल्या चेष्टवारी मानायला लागलोय. तर विषारी झाड आहे तिथं, माहिती वगैरे आम्हाला काय जास्त नाही, पण तुम्हाला दावतो झाडं कशी आहे ते. या अशा ह्या टाईपमधली झाडं आहे ते, असे झाडाचं. तर जस्टच आम्ही बघितली ती विषारी झाडं. तर चलो पुढे जातो, विषारी झाडं बघून झाली आमची विषारी झाडं. आणि पुढं आम्हाला हेलिकॉप्टर भेटेल बघायला असं वाटायला लागलं, कारण आवाज येतोय का पंपाना औषध मारायला लागले रे. मला वाटतं पंपाना औषध मारते ती का हेलिकॉप्टर आले काय कळेना हो.
ठीक है, अब तो सच बोल दे.
काय दिसना. ट्याव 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 ट्याव. अबे ये क्या है? तर तुम्ही बघू शकताय माझ्या मागे आहे ती अण्णा, काका, काकाचे भाव, चुलत, त्यांचं चुलत, त्यांनी सगळ्यांनी आपले कलप केले ती केस हिरव्या कलरची. कशा ती निवांत बसलेत नाही, एक नंबर.
ज्याला कोणाला केस नाहीत त्यांनी इथे येऊ शकता.
हा, ज्याला कोणाला केस नाही तिथे याच बसायचं. 4 दिवसात केस तयार, हिरवी गार केस.
अबे तू थोड़ा सा।
अरे
हे अबे यार, आता तर खरा सीन गावला आपल्याला, आता खरा सीन गावला इथे. मा का मगरमच्छ गावला आम्हाला इथं. लय दिवसात हुडकत होतो त्याला, आता इथं गावला मा का मगरमच्छ. जशी पापा की परी तसा मा का मगरमच्छ आपल्याला इथं भेटलेला आहे. तर त्याला बघूया आपण, त्याच्या आतमध्ये जायला येत नाही आपल्याला, नाही वाटतं. त्याच्या आत गावात उगावलंय मा का मगरमच्छ. धावतो तुम्हाला, माझ्या मागे दिसतोय का तुम्हाला?
कोई बात नहीं, हम तो
सिनेमॅटिक मा का मगरमच्छ.
तर हे कार्यकर्ते वारीला निघालेलं आणि मधीच हे थांबवलं यांनासनी आणि थांबवलं ना बघा असा विषय झाला यांचा. काय करायचं, बिनकामात थांबली का नाही तर तुम्ही सांगा. वारीला गपगार गेली असती चालत चाललं असतं का नाही? हा
अबे तू थोड़ा सा बहन।
तर असू दे आता. आता एक नंबर हसकं वातावरण आहे यांच्याकडं. कल्चर, प्रत्येक राज्याची कल्चर कशी कशी आहेत नाही त्याच्या मूर्त्या आहेत इकडं, तर त्या बघूया आपण. चलो जाऊतो तुम्हाला सिनेमॅटिक पद्धतीने. तर फायनली झाले निलेशचं फोटोशूट आणि आम्ही निघालो झुलत्या पुलावर. चला कसा कसा विषय होतोय बघूया, धावतो तुम्हाला. तर झुलत्या पुलावर पहिलं पाऊल मी टाकलंय, दुसरं पाऊल बी माझंच आहे. कसा वाटतोय झुलता पूल? चिकनाबाड दिसतोय का आम्ही? बस आणि काय पाहिजे? काय झालं बघितलं त्यावेळेस. चला झुलता पूल धावतो तुम्हाला. ह्या कार्यकर्त्याला ब्लॉग मध्ये आणलंय मी ब्लॉग करायला, पण ह्याचा सेपरेटच ब्लॉग चालू आहे. हा हाय गायज, हाय गायज, सपला विषय. आपलं काय म्हणायचं, आमचे 200 रुपये फिटले ती. हा हलवून 200 रुपये फिटले ती.
हॅलो
पूल पूल हलवून आमचं 200 रुपये फिटली ती. हे चल जाऊ दे, रिसिट मध्ये काय लिहिलेलं नाही आमच्या. का जाऊया तिथं बघूया.
त्याच्या नाही, आपण तिकडे जायचं लागे मध्ये.
फुकट बसून देतात का तिथं?
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
थांब जरा दाद्याला विचारूया. हा झुलत्या पुलावर जरा डोकं आमचं डुलायला लागलंय, डोकं झुलायला लागलंय असं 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 झुलत्या पुलापासून. ओ तिथं सेपरेट तिकीट काढायला लागतंय तिथं. म्युझियम 8 वाजेपर्यंत असतं ना उघडं? किती वाजला? वाजला किती? चला येऊ का दादाराव, धन्यवाद. तर मला मी एक सांगू इच्छित आहे, कुणाल भैया तुझी गाडी इथं राहिल्या तेवढी घेऊन जा बरं का लवकर. कुणाल भैया लक्ष असू दे, गाडी घेऊन जा इथं, इथं पार्क मध्ये पडल्या बघ, लवकर या आणि घेऊन जा. परत सांगितलं नाही म्हणून नकोस मी. हा तर खूप लोकांचा प्रश्न होता की तू कुठल्या पुरगी सोबत बोलत नाही, तर पुरगी भेटल्या आता बोलतो. कसं काय दिदी, काय चाललंय? एक नंबर, निवांत नाव का? चला येतो. तर पुरगी बरोबर मी बोललोय, परत म्हणा नाही पुरगी बरोबर कुठल्या बोलला नाहीस काय नाही, नुसतं गेला नाही ह्या कोणाला.
अरे बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो।
कशा आहे दिकणी बांधा ना पुरगी, सपला विषय. चला आता आता म्युझियम बघायला जाणार आहे आम्ही. पार्क फिरून झालंय आमचं, म्युझियम बघायला जातो. चलो. तर आता आम्ही पार्क फिरून झालंय आमचं, 100 रुपये फिटले ती आणि आम्ही आता निघालो म्युझियम बघायला. ती रात्री 7:30 वाजेपर्यंत असते उघडं. तर दादाराव पुन्हा एकदा तिथं बसले ते खुर्चीवर आणि त्यांना सांगितलं आम्ही खर्च करणार नाही अजिबात, आणि खर्च करून आम्ही पार्क फिरून आलोय.
पार्क फिरून आलो बरं का आम्ही, पूर्ण पार्क फिरून आलो.
पूर्ण बघितला काय? छान आहे काय?
एक नंबर टकाटक वातावरण आहे बघा.
एक नंबर आहे का?
होय, विषारी झाडं पण आहे ती.
हा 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 या, ओके.
एक नंबर. येऊ का दादाराव? ओके चला. ये बाबा, मी बी एकटाच आहे, तू बी एकटाच आहेस, लागलाच फिरायला. तर दादाराव इथे भेटले तर कुठलाच दादा तू?
मी मुंबईचा आहे, आलो फिरायला गावावरून.
मुंबईवरून आला इकडं. कशाला आलायस? लय पैसे घेतात बाबा इथं, कशाला आलायस बिनकामाचं? बाबा तोंडावल्या चिमण्या उडल्या पैसे खर्च करून पोरांचं आमचं.
चालायचं आता.
आणि इथं 200 रुपये शिवाय काय खाली नाही. काय म्हणा दादा, महाग आहे नाही?
चालतं, परवडतं ना. होय, पण आहे बघायला खूप छान आहे.
बघाय खूप छान आहे. तर निलेश बाई आणले कॉर्नेटो आत्मा थंड. किती रुपये आणले रे? लय खर्च केला, 40 रुपये आणले ह्यानं.
मग भयानक खर्च केला घ्या.
मग खर्च जाम भयानक खर्च केला, भयानक.
मग 40 रुपये म्हणल्यावर, हा 40 रुपये असं कोण खर्च करतं का?
हा हा, 40 रुपये कसं करतं का? कळतं का नाही तुला? असं कोण करतं का 40 रुपये खर्च?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आईस्क्रीम दुकानात. हे आईस्क्रीम तुमचंच आहे काय? तर आईस्क्रीम एक नंबर आहे बरं का. जरा डिस्काउंट दिला असता बरं पडलं असतं की.
डिस्काउंट नाही द्यायला परवडत.
पोराच्या तोंडाकडे, हा पण पोराच्या तोंडाकडे बघून तरी डिस्काउंट द्यायला पाहिजे होता.
बाहेरच्या पेक्षा स्वस्त विकतो आम्ही.
नहीं.
तर अथक परिश्रम आणि खडतर प्रवास करून चालत चालत आम्ही आलोय म्युझियम बशी. तर चलो लाला, फोटो लेना हमारा लाला. ह्यो कार्यकर्ता फोटो घ्यायला लागलाय. हे भावा माझा बी घे की, पैसे देतो तुला असेल तेवढं. नाही म्हणतो भाऊ, भावावर माझा फोटो घेतो, मी भावावर फोटो घेतो. सपला विषय. आणि काय पाहिजे दादा? येऊ का? लक्ष असू दे आमच्याकडं. <laughs> तर चलो आम्ही निघालोय आत आता म्युझियम बघायला गुहेत. फक्त एकच विषय सांगितलाय की त्यांनी मूर्तीला हात लावा नाही, शूटिंग करू शकता तुम्ही, फोटो घेऊ शकताय, फक्त मूर्तीला हात लावू नये का नाही. तर तुम्हाला दावतो कसा कसा विषय आत गुहा सेम गुहेत आल्यागत सीन आहे तो. कसा आहे निलेश भैया? तर गुहेतला सीन असा आहे की चालत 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 जायचं आहे आणि वारं वगैरे एकदम गार वातावरण आहे गुहेतलं. मी काळा पांढरा काळा पांढरा पडत असेल कारण असं बल आहे ती. त्यानंतर बघा इथे एक मूर्ती अशी, हात कशाला लावायला नाही कारण सगळीकडे CCTV बसवलेला आहे ती. हात कशालाही लावायला नाही, फक्त बघायचं. तर आम्ही निघालोय पुढं पुढं बघत बघत कसा कसा विषय आमचा होतो तो, कारण मी फ्लॅश लावला त्याशिवाय माझं तोंड तुम्हाला दिसणार नाही, एवढा मी काळा आहे, काय करायचं. आणि त्या त्यांनी अंधार ठेवला सगळीकडे, लय वाईट परिस्थिती आहे देवा.
हे निलेश, हा ब्लॉग बनवतोय आम्ही युट्यूबवर, R_Suryawanshi_vlog म्हणून सर्च करा. हा
मी जातो यांच्या.
जा बाबा, जा तू जा. त्यांच्यासोबत बस मधून जा त्यांच्या त्यांच्या.
रत्नागिरीच्या इथे.
हा रत्नागिरीला जाऊ शकतोस मग तू. मासे मिळतात का हो रत्नागिरीला? हा मग तुम्हाला मासे खायचं असेल तर रत्नागिरीला जायचं.
हे मासे कमी, आंबे जास्त मिळतात तिथे.
नवीन काय तर सांगितलं का नाही मी तुम्हाला? तर फायनली आम्ही पोचलोय गुहेच्या बाहेर आणि निलेश भैया आणि आम्ही पोचलोय इकडे बाहेर. आता पुढे जायचं काय खाली पार्कला? आता विषय जरा हार्ड झाला आमचा. आम्ही जातो आता पुढे पार्कला, कसा कसा विषय होतो बघतो. चलो तर मी जातो, मी एकटा जातो. निलेश भैया म्हणले जरा आम्ही थांबतो, तर मी जरा पार्क इथलं बघून येतो कसा कसा विषय आहे पार्कचा. तर इकडे सगळं आपलं जुनंही लावलंय कल्चर. हाय करो हाय. चलो, कैसा लगा आपको इधर आके?
अच्छा.
बहुत अच्छा लगा. चलो राम राम मंडळी.
का से तू?
चलो येऊ का? R_Suryawanshi_vlog इथं येईल बघा, बघा परत ना. तर चलो आम्ही सगळा परिसर बघितला. इथं आपलं जुनं जीवन म्हणजे आपल्या कार्यकर्ते जुनं कशी जगत होती. म्हणजे सर तुम्ही सर आहे का? सर अजून पण भ्या वाटते सर म्हणलं की आम्हाला काय करायचं, सर लय आमचं मारत होतं पहिलं. तर चलो यांचं सर भेटले आम्हाला. तर आम्ही निघालोय. इथं आपलं जुनं जीवन धावलंय. थांबा थांबा जरा या. एक डायलॉग आपला. राम राम मंडळी. थांबा थांबा जरा.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
अरे हे सगळी दिसते, अरे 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 दिसते सगळी. तर राम राम मंडळी, संपला विषय. राम राम मंडळी. चलो चलो येऊ का दादा? चलो. हा, नाव काय आहे तुझं?
हिबा.
टीपा. कौन से स्टैंडर्ड में हो आप?
English.
English standard.
UKG.
हाँ, UKG में.
UKG.
हाँ, उनको मिलके कैसा लगा आपको?
अच्छा लगा.
अच्छा लगा ना? Thank you, Bye.
bye.
<laughs> तर विषय आमचा झालाय गंभीर. आम्ही पुन्हा एकदा चुकलोय रस्ता आणि निलेश भाईने आम्हाला नेलो चुकीच्या रस्त्यावर. आता आम्ही मागं जाणार. अरे भाई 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 भाई, अरे भाई अरे भाई भाई. या फिरून या, फिरून या, मागे या, मागे या, रिटर्न या. सर येऊ का सर? सर म्हणले की अजून भ्या वाटतं बरं का मला. सांगली पलूस. R Suryavanshi, R space Suryavanshi टाकला डायरेक्ट चॅनल आपलं. ओके येऊ का सर? हा युट्यूबवर आहे, सबस्क्राईब करा. काय गावल ती फेकून मारा त्याच्यावर आणि संपला विषय.
ठोक दीजिए महाकाल का दबा के लाकर ठोक दीजिए.
हा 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 भावा तू केलास तर होणार 100%. या भावाने केलं तर 100% होणार. कसा आहे विषय गंभीर?
अरे विषय हार्ड. तुम्ही रत्नागिरीच आहे ना? मग डब्याला मासे घेऊन आलाय काय? <laughs> आज रविवार आहे हो, रविवार आहे, त्यामुळे काय मासा आणलं नाही त्यांनी. तर भावाला सेपरेट आज होतं माझ्या ब्लॉग मध्ये, सेपरेट आलाय, सेपरेट घेतलंय का ना तुला? लय मोठा फॅन आहे माझा यो. आता घरात तेवढा लटका येणार तेवढा विषय राहिला, फॅन आहे लय मोठा माझा. तर चलो दादा, अरे आमचा दादाराव कुठं राहिला? आमचा दादाराव मागे राहिले. हा हा, कसा आहे दगदगता नेतृत्व. तर फायनली आता परिश्रम आणि खडतर प्रवास करून आम्ही ॲरोमधनं बाहेर आलो. इकडं त्या ताईंना विचारलं आणि ॲरोमधनं बाहेर आलो, एक्झिट केला आम्ही. आता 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 कार्यकर्ते लागले जाम तापायला. आता वे टू घर, आधी मध्ये नॉन स्टॉप भूर घरला. लपला विषय बाबा. कार्यकर्ते जाम भेटले तर का. शूटर एक एक शूटर आहे, एक एक शूटर आहे, एक एक शूटर. सपला विषय, सपला विषय, सपला विषय, सपला की विषय. आणि काय पाहिजे? विषय कसा कसा नाही, सपला विषय इथंच. आमच्याकडे आधार कार्ड आहे. फायनली झाले आमचं कणेरी मठ फिरून आणि आम्ही आता निघालोय घरी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढल्या ब्लॉगमध्ये. चलो.